नमस्कार. विकतच्या पाव किलो चिवड्यामध्ये घरातच आपण अर्धा किलो बटाट्याचा अगदी तीन ते चार लोक पोटभर खातील एवढा चिवडा बनवणार आहोत. बटाट्याचा चिवडा बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. अगदी पांढरा शुभ्र कुरकुरीत असा हा बटाट्याचा चिवडा तयार होतो. चला तर मग बनवूयात इन्स्टंट असा मस्त असा बटाट्याचा चिवडा. रेसिपी बनवायला एकदम साधी, सोपी आणि सिंपल आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही पाहू शकताय चिवडा आपला किती मस्त असा कुरकुरीत बनलेला आहे. छान असा विकतच्या चिवड्यासारखा मस्त असा हा आपला चिवडा इथे बनवून तयार आहे. तर इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी कच्चेच घेतलेले आहेत. आता याच्यावरची जी साल आहे ती पिलरच्या साहाय्याने आपण काढून घेणार आहोत. सर्व बटाट्यांची साल मी अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. आता हे बटाटे आपण खिसून घेणार आहोत. बटाटे धुण्याची गरज नाही, अगोदर खिसा खिसून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण तो खीस धुणार आहे. खिसणीच्या ज्या साईडला मोठे छेद आहेत त्या साईडून हे बटाटे आपण खिसून घेणार आहोत. बटाटा खिसताना असा उभा धरायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित खिसला जातो, कारण आपल्याला खीस लांब सडक नको आहे, थोडासा असा बारीकच खीस असतो, त्यामुळे असा बटाटा खिसताना अशा प्रकारे खिसून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे बटाट्याचा खीस पडत आहे. अशाच प्रकारे मी सर्व बटाटे आता खिसून घेते. सर्व बटाटे इथे मी खिसून घेतलेले आहेत, तुम्ही इथे पाहू शकताय. आता हा खीस आपण स्वच्छ असा धुवून घेणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जो स्टार्च असतो तो पूर्णपणे नाहीसा होतो. दोन ते तीन पाण्याने हा खीस मी स्वच्छ इथे धुवून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता या बटाट्यामध्ये खिसल्यामुळे किती स्टार्च बाहेर बाहेर आलेला आहे, पाणी किती खराब दिसत आहे. आता हे आपण स्वच्छ धुवून घेऊया. बटाटा इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. अगदी पूर्णपणे पाणी त्याच्यामधलं व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. नंतर एखाद्या चाळणीवर हा बटाट्याचा खीस वितळण्यासाठी अशा प्रकारे ठेवून द्यायचा आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते चाळणीतून खाली पडलं जातं. एखाद्या कॉटनच्या कपड्यावर अशा प्रकारे बटाट्याचा खीस एक पाच मिनटं सुकवून घ्यायचा आहे. पूर्ण बटाट्याचा खीस सुकवायचा नाही, पाच मिनटंच बटाट्याचा खीस सुकवून घ्यायचा आहे. थोडासा ओलसरच बटाट्याचा खीस ठेवायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता हाताला चिटकत आहे, म्हणजे हा बटाट्याचा खीस थोडासा असा ओलसर आहे. गॅसवर साईडला मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये बटाट्याचा खीस आपण सोडून द्यायचा आहे. बटाट्याचा खीस सोडल्या सोडल्या थोडासा ओलसर असल्यामुळे तेलावर पूर्णपणे असा पसरला जातो. जसजसा तो तळला जातो तसतसे त्याच्यावरचे बबल्स कमी होतात आणि अशा प्रकारे बटाट्याचा खी खीस जो आहे तो खाली जाऊन बसतो. अलटी पलटी करून एक दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर आपण हा बटाट्याचा खीस तळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकताय जे बबल्स आहेत ते पूर्णपणे खाली बसलेले आहेत, म्हणजे आपला हा बटाट्याचा खीस तळला गेलेला आहे. आता हा मी काढून घेणार आहे. अशाच प्रकारे बाकीचा जो राहिलेला खीस आहे तो देखील मी तळून घेते. तर टाकल्या टाकल्या तुम्ही पाहू शकताय बटाट्याचा खीस पूर्ण तेलावर तरंगतो. जसजसा तो तळला जातो तस तसा तळाशी जाऊन बसतो. अलटीपलटी करून एक दोन ते तीन मिनिटांच्या अंतरावर हा बटाट्याचा खीस छान असा तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असा आपला बटाट्याचा खीस तळला जात आहे. छान असा कुरकुरीत देखील इथे दिसत आहे. आता हा देखील मी काढून घेते. आता त्याच तेलामध्ये मी शेंगदाणे तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून छान असे हे शेंगदाणे खरपूस असे तळून घ्यायचे आहेत, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. तर अशा प्रकारे शेंगदाणे छान असे तळून घेतलेले आहेत. आता याच्याचमध्ये छान असा कढीपत्ता देखील तळून घेणार आहे. कढीपत्ता देखील छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. ते कढीपत्ता घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. हिरवी मिरची देखील मी अशा प्रकारे मधून कट देऊन कट करून घेतलेली आहे, म्हणजे ती तेलामध्ये उडत नाही. अशा प्रकारे मिरचीमधून कट करून तळून घ्यायची आहे. मिरची देखील छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे मी एका बाउलमध्ये सर्व बटाट्याचा खीस जो आहे तो काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे, तळून घेतलेला कढीपत्ता घालणार आहे, तळून घेतलेली मिरची घालणार आहे, तळून घेतलेले शेंगदाणे घालणार आहे. दोन चमचे इथे मी पिठी साखर घालणार आहे, कारण जो बटाट्याचा खीस बाहेर भेटतो तो अशाच प्रकारे असतो, त्याच्यामध्ये पिठी साखर वगैरे घातलेली असते. तर सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपला बटाट्याचा जो खीस आहे तो मस्त असा क्रिस्पी आणि छान असा कुरकुरीत देखील बनलेला आहे. विकतच्या पाव किलो चिवड्यामध्ये घरातच आपण अर्धा किलो बटाट्याचा अगदी तीन ते चार लोक पोटभर खातील एवढा चिवडा बनवला आहे. बटाट्याचा चिवडा बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आहे. अगदी पांढरा शुभ्र कुरकुरीत असा हा बटाट्याचा चिवडा आपला तयार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवनवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.